मैत्रिणींनो नमस्कार. फॅशनच्या या जगात नखांवर तुम्हाला जर निळशार आकाश, पांढरा स्वच्छ समुद्र, छोटे पक्षी, लाल चुटूक गुलाब असं सगळं पाहायला मिळालं तर तुम्हाला नक्कीच कौतुक वाटेल, नाही का? वेगवेगळ्या रंगाची फुलं, पाखरं, बाहुली, अंगठी अशी काहीही चित्र नखांवर तुम्ही काढू शकता. नखांना शेप देताना आधी फक्त गोल आकारच दिला जायचा, पण आता चौकोनी, त्रिकोणी, अर्धगोल अशा प्रकारे नखांना आकार दिला जातो. हव्या त्या रंगाचं, हव्या त्या कॉम्बिनेशनचं नेलपेंट किंवा नेल आर्ट आता करता येऊ शकतं.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
मैत्रिणींनो, लावण्य मंत्र या सदरातून आम्ही नेहमीच नवनवीन लावण्य मंत्र देत असतो. आपणही यामध्ये आपला लावण्य मंत्र देऊ शकता. आम्हाला दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या आमच्या दूरध्वनीवर तुम्ही लावण्य मंत्र कळवू शकता. धन्यवाद.